नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे सर आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. या न्यूज चॅनलचे संपादक आहेत अभिजित जवळकोटे सर. बातमी पाहण्याआधी आमचा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. मंद्रूपमध्ये कृषी विभागाचे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर मार्गदर्शन. पाचट जाळू नका, पाचट कुजवा'चा नारा. ऊस कापणीनंतर शेतात शिल्लक राहिलेले पाचट जाळणे म्हणजे जमिनीची सुपीकता जाळण्यासारखे आहे. पाचट न जाळता ते शेतातच कुजवा, ज्यामुळे जमिनीचे आरोग्य सुधारेल आणि शाश्वत शेतीचा पाया रचला जाईल, असा मोलाचा संदेश सोलापूरचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय शुक्राचार्य भोसले यांनी दिला. मंद्रुप येथील शेतावर आयोजित विशेष प्रात्यक्षिकावेळी भोसले यांनी पाचट व्यवस्थापनाचे फायदे शास्त्रोक्त पद्धतीने समजावून सांगितले. ते म्हणाले की पाचट कुजल्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढते, ज्यामुळे जमिनीची जलधारण क्षमता सुधारते. याउलट पाचट जाळल्यामुळे जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीव आणि मित्रकीटक नष्ट होतात, ज्याचा थेट परिणाम उत्पादकतेवर होतो. पाचट व्यवस्थापनामुळे रासायनिक खतांवरील खर्चात मोठी बचत होत असल्याचे त्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे शेतकऱ्यांना पटवून दिले. या दौऱ्यात अधिकाऱ्यांनी मंद्रुपमधील प्रगतशील शेतकरी शेंडगेसर यांच्या शेताला भेट दिली. येथे त्यांनी इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर करून केलेल्या ऊस लागवडीची पाहणी केली. आधुनिक पद्धतीने लागवड, अचूक खत व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचनाद्वारे पाणी नियोजन केल्यास ऊस उत्पादनात विक्रमी वाढ कशी करता येईल, यावर भोसले यांनी उपस्थित शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन केले. शेंडगेसर यांनी अवलंबलेले इस्रायल तंत्रज्ञान हे भविष्यातील शाश्वत शेतीसाठी एक आदर्श उदाहरण ठरू शकते. अशा उपक्रमांमुळे सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक निश्चितच प्रगती करतील. कार्यक्रमात मंद्रुप परिसरातील ट्रॅक्टर व्यावसायिक विकास वाघमोडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वाघमोडे हे गेल्या 8-10 वर्षांपासून परिसरामध्ये ऊस पाचट कुट्टी करून देण्याचे काम सातत्याने करत आहेत. त्यांच्या या यांत्रिकीकरणामुळे शेतकऱ्यांना पाचट व्यवस्थापन करणे अत्यंत सुलभ झाले आहे. शेतीमध्ये यंत्रांचा प्रभावी वापर करून मजुरांची कमतरता आणि वेळेची बचत केल्याबद्दल मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. बदलत्या हवामानात आणि अनिश्चिततेच्या काळात शेतकऱ्यांनी आता केवळ पारंपरिक पिकांवर अवलंबून न राहता आधुनिक शेतीकडे वळणे काळाची गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि बाजारपेठेचा अभ्यास करून केलेली फुलशेती शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक समृद्धी नक्कीच आणू शकते, असा विश्वास तालुका कृषी अधिकारी माननीय अवधूत मुळे साहेब यांनी व्यक्त केला. पारंपरिक पिकांमध्ये खर्च जास्त आणि उत्पादन मर्यादित असते. त्याऐवजी आधुनिक ठिबक सिंचन, खत व्यवस्थापन आणि मल्चिंग पेपरचा वापर करून फुलांचे दर्जेदार उत्पादन घेण्याचे आवाहन त्यांनी केले. शेतकऱ्यांनी केवळ उत्पादक न राहता व्यापारी दृष्टिकोन ठेवावा, असेही त्यांनी आवर्जून नमूद केले. याप्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय शुक्राचार्य भोसले, दक्षिण सोलापूरचे तालुका कृषी अधिकारी माननीय अवधूत मुळे, मंद्रुपचे सहाय्यक कृषी अधिकारी रमेश फरताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रगतशील शेतकरी चंद्रकांत कुंभार, शेंडगे सर, हिरेमठ सर, नितीन खराडे, प्रकाश वाघमोडे, अनिल खट्टे, महेश कचरे, संगण्णा गुंडके यांसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थेट बांधावर येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मंद्रुप परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे आणि आधुनिक शेतीकडे वळण्याचा संकल्प केला आहे.
पण आम्ही द्राक्षाला घालतो स्वतः असून सुद्धा आम्ही घालत नाही द्राक्षाला. तिथंच सेंद्रिय खत बाहेरचं बंडल.
बंडल बनतो बाहेर. हा, बाहेरचं बंडल कोण जाणार असेल तर ते.
20 रुपयाचं बंडल आणतो विकत. म्हणजे एक नंबर सेंद्रिय खत होते ते बघा. आम्ही पण आग लावलो नाही. वर्षाला 10 एकर शेत असतं.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा.